पॅनमध्ये खसखस आणि ड्रायफ्रूट्स परतवून घेतले आहे. त्यात आपण खवलेला एक नारळ घालून घेणार आहोत. नारळ मी एका मेजरिंग कपाने मेजर केलेले आहे. ते जवळपास 1.5 कप इतकं नारळ आहे. त्याच कपाच्या मापाने मी 1 कपाला थोडी कमी गुळाची पावडर घालून घेतली आहे. यात तुम्ही गूळ किसूनही घालू शकता. मी इथे गुळाची पावडर वापरली आहे आणि गोड कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आणि 1 चमचा वेलची पावडर. आता हे मिश्रण छान परतवून घेऊया, सुकं होऊन देऊया. अधिक सुकं होऊ द्यायचं नाही आहे. आणि आता उकडीसाठी आपण इथे या मेजरिंग कपाने 1.5 कप इतकं दूध घेतलेलं आहे. आता या दुधामध्ये आपण 1 चमचा इतकं तूप घालून घेणार आहोत आणि तूप घातल्यानंतर एक उकळी आली की दूध बंद करायचं. आता त्याच मेजरिंग कपाने मी 1.5 कप इतकाच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे दूध उकळलेलं आपण ह्या पिठामध्ये घालून छान मिक्स करून घेणार आहोत आणि हे मिश्रण आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. आता 10-15 मिनिटांनंतर आपण हे पीठ एका ताटामध्ये काढून छान हे पीठ मळून घेणार आहोत. आपल्याला पीठ अशा पद्धतीने मळायचं आहे जेणेकरून ते अगदी मऊसूत झालं पाहिजे, आपले मोदक अगदी छान होण्यासाठी. आपलं पीठ तयार आहे, मोदक बनवूया. एका मोदकाच्या मोल्डमध्ये मी हे पिठाचा गोळा टाकला आहे. त्या मोल्डला आधी आपण तुपाने ग्रीस करून घेऊया आणि त्यानंतर हा गोळा आपण पिठाचा या मोल्डमध्ये घालून व्यवस्थित चहूबाजूनी पीठ हे लावून घेणार आहोत, जेणेकरून या मोल्डच्या ज्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित अगदी आपल्या मोदकाला दिसल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपण ह्या कळ्या मोदकाला पाडून घेणार आहोत. हलकासा पाण्याचा हात लावून आपण ह्या कळ्या पाडून घेऊया आणि आता यामध्ये आपण बनवलेलं सारण सगळं भरूया. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. कुठल्याही प्रकारची खिशी न घेता आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक बनवता येतात. आता सगळे मोदक आपण अशा पद्धतीने बनवून घेतले आहे. आता छान उकडून घेऊया. यात आपण पाण्यात बुडवून आणि मग हे मोदक उकडायला ठेवूया. पाण्यात यासाठी बुडवायचे जेणेकरून आपले मोदक उकडल्यानंतर अगदी अल्लाद निघतात, फुटत नाही. ही आहे आजची पंचपक्वान्न टीप. आता हे मोदक सगळे तयार झाले आहे, वाफवून घेऊया. अगदी कळीदार असे आपले हे मोदक झाले आहे. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील